आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
कुर्डूवाडीमध्ये लॉजवर पोलिसांचा छापा, लॉजच्या चालक व मालकवर गुन्हा दाखल. कुर्डूवाडी येथील जय महाराष्ट्र लॉजिंगमध्ये लॉजचा चालक हा वेश्या व्यवसायाकरता बाहेरून महिला आणून डांबून ठेवून त्यांना पैशाचं आमिष दाखवत त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन त्यांच्या येणाऱ्या कमाईवर स्वतःची उपजीविका करत असताना मिळून आल्याने लॉजच्या चालक व मालक या दोघांविरुद्ध पोसई प्रणोती यादव, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष सोलापूर यांच्या फिर्यादीवरून कुर्डूवाडी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. सदर लॉजचे चालक संदीप विलास पवार व लॉजचे मालक प्रकाश रामचंद्र गोरे राहणार कुर्डूवाडी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सदर कारवाई दिनांक 26 रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास सोलापूर ग्रामीण अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष यांच्या पथकाने केली. यामुळे शहरात अवैधरित्या वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या लॉज चालकांचे धाबे दणाणले. कुर्डूवाडी येथे जय महाराष्ट्र लॉजिंग येथे लॉजचे चालक संदीप पवार हे कुंटणखाना चालवत असल्याची माहिती 26 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता समजली. त्यानुसार त्यांनी एक बनावट ग्राहक व एक पंच यांच्यासह पोलिसांचे पथक तयार करून सदर लॉजवर छापा टाकण्याचं नियोजन करून खाजगी वाहनातून police head constable Suryakant Jadhav, Laxman Rathod, police head constable Savita Kokane आदींसह बनावट ग्राहक हे छाप्याच्या ठिकाणी पोहोचले. त्यानंतर बनावट ग्राहक सदर लॉजमध्ये पाठवले. ठरल्याप्रमाणे थोड्याच वेळात सदर बनावट ग्राहकांचा मिस कॉल फिर्यादी यांना आला. त्यानुसार सदर लॉजवर छापा टाकला असता काउंटरवरील इसमाची विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव संदीप विलास पवार, लॉजचा चालक असल्याचे सांगितले. त्यानंतर पथकाने लॉजच्या चालकासमक्ष तळघरातील खोली नंबर 102चा दरवाजा ठोठावला असता बनावट ग्राहक व बेडवर पश्चिम बंगाल येथील महिला बसल्याचं दिसून आलं. त्याचबरोबर 101 नंबरचा रूमचा दरवाजा ठोठावला असता तिथेही एक महिला असल्याचं आढळून आलं. याबाबत पोलिसांनी त्यांच्याकडे विचारपूस केली असता ती हडपसर येथील असल्याचे सांगितले. त्यानंतर झाडाझडती घेतली असता त्यांच्याकडे 41,500 रुपये किमतीचे मोबाईल व इतर साहित्य आढळून आले. यामध्ये पोलिसांनी बनावट ग्राहकांकडे दिलेल्या 500 रुपयाच्या 3 नोटा या लॉजच्या चालकाकडे अंगझडतीत मिळून आल्या. यावरून सदर पीडितांना वेश्या व्यवसायासाठी बोलावून घेऊन त्यांना वेश्या व्यवसायासाठी डांबून ठेवून त्यांना पैशाचे आमिष दाखवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन त्यांच्या येणारी कमाईवर स्वतःची उपजीविका करत असताना मिळून आले.